हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला gudhipadwa साठी स्पेशल अशी puranpoli ची रेसिपी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता इथं कुकरमध्ये एक तांब्याभर पाणी मी गरम करायला ठेवले. त्यात चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद टाकून घेतली. ही घ घरीच तयार केलेली हरभऱ्याची डाळ आहे. मग मी ती हरभऱ्याची डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आणि कुकरमधील पाण्याला उकळी आल्यानंतर त्यात ही सगळी डाळ टाकून घेतली. तुम्ही बघू शकता डाळ शिजताना जो वरती फेस येतो तोही आपण काढून घ्यायचा आहे, कारण तसं केल्यानंतर puranpoli खाल्ल्यानंतर पोटाचा कोणताही त्रास होत नाही. म्हणून जो कोणता फेस वरती येतोय तुम्ही बघू शकता तो मी काढून टाकते. आणि नंतर आपण कुकर लावून सगळा फेस काढून झाला की आपण कुकर लावून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहोत, म्हणजे आपली डाळ मस्त अशी शिजेल. कुकर लावताना मी त्यात चमचाभर तेलही टाकले आणि कुकरच्या तीन चार शिट्ट्या करून घेते. आपली डाळ शिजेपर्यंत मी इकडं भात करायला ठेवला आहे आणि पीठ मळून घेतलं आहे. गव्हाचं पीठ घेतलं आहे अंदाजाने, त्यात थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि पाणी टाकून मी ते पीठ मळून मळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता पीठ कसं मळून घेत आहे ते. तुम्ही बघू शकताय थोडं थोडं पाणी टाकून कसं पीठ मळून घेतलं जातंय ते. आवश्यकतेनुसारच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकलं तर पीठ पातळ होतं. आवश्यकतेनुसार पाणी टाकून पीठ मळून मळून घेतलंय. तुम्ही बघू शकता पीठ कसं म मळत आहे ते. आपलं पीठ व्यवस्थित असं मळून झालं की आपण त्याला थोडंसं पाण्यात ठेवून वरती झाकण ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं परातीमध्ये थोडंसं अगोदर पाणी घेतलंय आणि त्यात ते पीठ टाकून दिलंय आणि वरतून झाकून. इकडं कुकरच्या शिट्ट्या झालेत आणि डाळ आपली शिजले. तुम्ही बघू शकता डाळ किती व्यवस्थित अशी मऊसूत शिजले. तुम्ही हीच डाळ पातेल्यातही शिजवू शकता, पण मी gudhipadwa हा सकाळचा सण असतो आणि आपली गडबड चालू असते म्हणून मी ही कुकरमध्ये शिजवले.
शिजलेली डाळ एका चाळणीत काढून घेतली बघा. खाली एक पा कढई ठेवली आणि वरती ती चाळण ठेवली. आवश्यकतेनुसार आपल्याला येळवणी काढण्यासाठी त्यात पाणी टाकून घेतले आणि डाळ ही मस्त अशी आता आपण पिळून घ्यायची आहे. जर तुम्हाला पिळून घेता येत नसेल तर तुम्ही असंच एक दहा ते पंधरा मिनिटं त्याला निथळायला ठेवू शकता. आणि आपण मस्त अशी आता दाटसर येळवणी काढणार आहोत. कटाची आमटी बनवायसाठी ही येळवणी वापरली जाते. तुम्ही बघू शकता येळवणी किती सुंदर आणि दाटसर अशी निघाली आणि किती व्यवस्थित असं ती डाळ पिळून घेतले की जेणेकरून त्यात कोणताही पाण्याचा अंश राहत नाही आणि पुरणपोळ्या फुटत नाही आहेत. डाळ मस्त अशी पिळून घेतली किंवा त्यातील सगळं पाणी निथळून घेतलं तर आपली puranpoli फुटतही नाही आणि टम्म फुगलेली अशी puranpoli तयार होते आणि पुरणही व्यवस्थित असं भाजलं जातं. ही आमच्या आजींची पारंपरिक पद्धत आहे बघा. त्या दरवेळी puranpoli करताना डाळ अशीच पिळून घेतात आणि नंतरच आम्ही डाळ आणि गूळ एकत्र मिक्स करून भाजून घेतो. तुम्ही बघू शकता किती दाटसर अशी येळवणी निघालेली आहे. खूप पूर्ण डाळीचा अर्क त्यात उतरतो आणि त्याचं मस्त असं आपल्याला आमटी करता येते. तुम्ही बघू शकता. सगळी डाळ मस्त अशी पिळून झाली तोपर्यंत मी इकडं गूळ चेचून घेतला आहे. अर्धा किलो डाळीला आपण पा अर्धा किलोला थोडा कमी असा गूळ टाकलेला आहे की जेणेकरून जास्त गोडही होत नाहीत आणि कमी अगोडही होत नाहीत पुरणपोळ्या. मस्त मीडियम अशा मस्त पिळून घेतलेली डाळ आपण गरम परतून घेण्यासाठी गॅसवरती ठेवूयात आणि त्यात गूळ घालून घेऊयात. मस्त अशा मीडियम गोड आणि सुंदर अशा पुरणपोळ्या होतात. गूळ मस्त मेल्ट झाला की तो डाळीत पूर्णपणे ॲब्झॉर्ब केला जातो आणि डाळ मस्त अशी परतून घेतली जाते. हाय फ्लेमवरती आपण ही डाळ परतून घ्यायची आहे. आपला आपलं उलतानं जर त्यात उभा राहिलं तर समजून जायचं आपली डाळ व्यवस्थित अशी परतली गेली आहे. थोडीशी गरम असतानाच आपण ह्याचं पुरण तयार करायला घ्यायचं. पुरण यंत्रावरती किंवा अशी पुरण तयार करण्याच्या चाळणीवरती पुरण डाळ भाजलेली डाळ थोडीशी घेऊन आपण पेल्याने किंवा ग्लासाने त्या पुरण तयार करू शकतो. खूप छान मऊसूत असं आपलं पुरण तयार होतं. पुरण तयार झालं की आपण लगेच puranpoli तयार करायला घेऊयात. पण भिजत ठेवलेलं पीठ घेऊन ते थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आणि नंतर आपण puranpoli तयार करून घ्यायची. पुरणपोळीसाठी आपण असं पिठाचा आणि पुरणाचा एक उंडा तयार करून घ्यायचा. कितीही पुरण जास्त भरलं किंवा कशीही puranpoli लाटली तरीही अजिबात न फुटणारी puranpoli तयार होते. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी puranpoli तयार होते. हळूवार हाताने puranpoli लाटून घ्यायची आणि मस्त अशी भाजून घ्यायची.
मस्त अशी गोल टमटमीत फुगलेली गुबगुबीत भरपूर असं पुरण असलेली आपली पुरणपोळी ही तयार होते. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ही पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि अशा पद्धतीने पुरणपोळी तुम्ही नक्की करून बघा. पुरणपोळी कधीही फुटणार नाही, मस्त अशी टम्म फुगलेलीच होणार. माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.